या या सर्व या, नाटक पहा, नाटक पहा. ताई या, माई या, लहान या, मोठे या, नाटक पहा, नाटक पहा. नाटक पहा, नाटक पहा, नाटक पहा, नाटक पहा. नमस्कार, आज आम्ही तुमच्या समोर सादर करीत आहोत नाटक. त्याचे नाव आहे जनजागृती संविधानाची. जनजागृती संविधानाची, जनजागृती संविधानाची, जनजागृती संविधानाची, जनजागृती संविधानाची. या या ताई या, माई या, लहान या, मोठे या. अरे, आज असे तिरंगा घेऊन तू का फिरत आहे? आज तर पंधरा ऑगस्ट नाही, सव्वीस जानेवारी नाही, तरी तू अशी तिरंगा घेऊन फिरत आहे. हो, मला माहित आहे, आज पंधरा ऑगस्ट नाही, सव्वीस जानेवारी नाही, पण आज भारताचा संविधान जन्मदिवस आहे. अरे, हा संविधान जन्मदिवस काय असतो? पंतप्रधान जन्मदिवस ऐकला आहे, मुख्यमंत्री जन्मदिवस ऐकला आहे, पण संविधान जन्मदिवस काय आहे? संविधान जन्मदिवस म्हणजे भारतीय संविधान दिन. ताई, तुम्ही कधी संविधान नाही वाचले का? नाही नाही, मी नाही वाचले संविधान. ए, तू वाचले का? नाही नाही, मी नाही वाचले संविधान. तू वाचले का?
नाही नाही, मी नाही वाचले संविधान.
तू वाचले का?
नाही नाही, मी नाही वाचले संविधान.
बघितले, संविधान कुणीच नाही वाचले. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून किती वर्ष झाले, ज्यामुळे आपण स्वतःचे विचार मांडू शकतो, बोलू शकतो, ते कुणामुळे? कुणामुळे?
संविधानामुळे.
संविधानाने आपल्याला काय दिले? काय दिले?
संविधानाने आपल्याला काय दिले? संविधानाने आपल्याला काय दिले हेच तर सांगायला मी आले आहे. संविधानाने आपल्याला स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय दिले. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय दिले.
अरे, हा कागद कोणाचा आहे? हा कागद आमचा नाही, हा कागद संविधान जनजागृतीचा आहे. ताई, तुम्ही काय काम करता? मी शिक्षिका आहे. ताई, तुम्ही काय काम करता? मी डॉक्टर आहे. हे का शक्य झाले? मॅडम, तुम्ही काय काम करता?
मी शास्त्रज्ञ आहे. मी संशोधन करते.
हे कोणामुळे शक्य झाले?
संविधानाने आपल्याला हक्क दिले, त्याचबरोबर आपल्यालाही कर्तव्याची जाणीव करून दिली. संविधानाने आपल्याला अभिव्यक्ती आणि स्वातंत्र्य दिले. संविधानामुळे आपण बोलू शकतो, आपले विचार मांडू शकतो.
भारतीय संविधानाने आपल्याला शोषणाविरुद्धचा हक्क दिला, जो आपल्याला शोषणापासून संरक्षण देतो. भारतीय संविधान समानतेचा अधिकार नागरिकांवर प्रदान केला. भारतीय कायद्यासमोर सर्व समान आहे, कोणत्याही प्रकारचा त्यात भेदभाव नाही.
संविधानामुळे देशात कायद्याने प्रवास करण्याचा अधिकार आहे. हा अधिकार नागरिकांना कोणत्याही भागात जाण्याचा आणि तेथे राहण्याचा अधिकार देतो. संविधानाने दिलेल्या अधिकारामुळे आपण संघटना स्थापन करू शकतो. हा अधिकार नागरिकांना संघटना, संस्था किंवा स्थापना करण्या करण्याचा अधिकार देतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे संविधानाने खरे स्वातंत्र्य आपल्याला दिले. त्यात भाषण स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, सभा घेण्याचा अधिकार, संघटना स्थापन करण्याचा अधिकार, देशात कायद्याने प्रवास करण्याचा अधिकार, निवासाचा अधिकार, व्यवसाय किंवा पेशा करण्याचा अधिकार दिला. भारत माझी माऊली, भारत माझी माऊली, भारत माझी माऊली. भारताचा अभिमान, भारताचा अभिमान, भारताचा अभिमान. माझे संविधान, माझे संविधान, माझे संविधान. धन्यवाद.